गेल्या वेळेला ज्या खासदारांना आपण डोक्यावर घेऊन नाचलो आणि त्यांना खासदार करायचं काम केलं, परंतु साडेचार वर्षात सर्वसामान्य जनतेला त्यांनी अजिबात विचारलं नाही. कोरोनाच्या महामा महामारीच्या काळात सुद्धा विचारलं नाही. अगदी बैलगाडा शर्यत सुद्धा आदरणीय शिवाजीदादा आढळरावांनी चालू केली आणि त्याचं श्रेय घेऊ पाहत आहेत. खरं तर आपण सरपंच आहोत, पण आपला नंबर सुद्धा त्या माणसाकडे सेव्ह नाही आणि साधं कधी आपल्याला विचारण्यात आलं नाही. आपण फोन केल्यानंतर फोन सुद्धा उचलला नाही. परंतु महिनाभराच्या काळात भाऊ दादांची जसे आमचे संपर्क आला, ज्या ज्या वेळेला दादांना आम्ही फोन केला त्यावेळेला दादांनी फोन उचलून आमचं प्रश्नाचं नक्की सोडवायचं काम खरं तर दादांनी केलेलं आहे. सर्वसामान्य गोरगरीब जनतेमध्ये जरी दादा पराजय झाले तरी अगदी सर्वसामान्य जनतेचा प्रश्न सोडवायचं काम साडेचार वर्ष दादांनी केलं. लोकांच्या सुखात दुखात दादा गेले. असो, येणाऱ्या तेरा तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटलांना प्रचंड बहुमताने विजय करायचे.
अधिकृत उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील दादा या ठिकाणी यांच्या प्रचाराच्या निमित्ताने सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाले. त्याबद्दल प्रथमतः मी सरपंच ग्रामपंचायत आंबेगाव गावठाणच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत करते आणि या ठिकाणी मी अशी ग्वाही देते की दादांच्या पाठीमागे आम्ही इथून मागेही आहोत आणि इथून पुढेही आहोत. गेले पंचवीस वर्ष आमची ग्रामपंचायती राष्ट्रवादीसाठीच काम करते आणि इथून पुढे करत राहील अशी मी सर्व ग्रामस्थांच्या वतीने ग्वाही देते. या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं पाहिलं तर आंबेगाव तालुक्यामध्ये निवडणूक हा मोठा उत्सव आहे आणि संपूर्ण जनता जनार्दन त्या निवडणुकीमध्ये सामील झाल्याचं चित्र सगळीकडे दिसतंय. शिवाजी आढळराव पाटील आणि दिलीप वळसे पाटील यांचा गावागावात असलेला विकासाच्या कामाचा धडाका या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये सामान्य जनता आणि मतदार एक विचारानं निर्धार करीत आहेत. सकाळपासून आम्ही वेगवेगळ्या गावामधून जेव्हा जातोय तेव्हा असं चित्र निर्माण झालेलं आहे की अनेक लोक आज सकाळी माझ्या मेंगडेवाडी गावामध्ये निर्धार केला, गाव बैठक घेतली आणि संपूर्ण गावाने शंभर टक्के गावाने शिवाजी आढळराव पाटलांना पाठिंबा दिला आणि शंभर टक्के मतदान करण्याचा निर्णय घेतलेला. त्याला कारण असं आहे, हे सगळं वातावरण का निर्माण झालं तर त्याला कारण असं आहे का ज्या पाच वर्षापूर्वी ज्या खासदाराला आपण निवडून दिलं ते खासदार इकडे फिरकले सुद्धा नाही, काडीचं काम केलं नाही आणि आता मात्र जातीपातीच्या राजकारणामध्ये गुंतून मत मन भिन्न आणि मत भिन्न करण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि म्हणून सगळी जनता आता यावेळेस एक झालेली आहे. गावागावात निर्धार होत आहेत की यावेळेस शिवाजी आढळराव पाटलांना एक लाखाच्या मताधिक्याने आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडून द्यायचा असा निर्धार केलेला आहे. आम्ही सुद्धा कार्यकर्ते दादा विविध भागामध्ये फिरतायत, हडपसर, तिकडे शिरूर, हवेली, आणि भोसरी वगैरे त्या भागात फिरतायत. आम्ही कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी डिसिजन घेतलाय, सगळ्यांनी ठरवलंय का या पक्षाचे सगळे कार्यकर्ते, भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, मनसे असेल, आरपीआय असेल, या सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि नेतेगणांनी ठरवून टाकले, दादा उपस्थित झाले म्हणून नाही झाले म्हणून या तालुक्यातला जनता पाठीमागे थांबणार नाही. मतदारांनी निवडणूक हातात घेतलेली आहे. उद्याच्या काळामध्ये तुम्हाला आंबेगाव तालुक्यामध्ये एक वेगळा इतिहास दिसणार आहे आणि त्या इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी तालुक्यातील आम जनता पुढे येते आहे.